तर गुड मॉर्निंग मित्रांनो. मित्रांनो, आज आयुष्य गोल्याच्या आणि पूर्वीच्या शाळेत आहे दिंडी, म्हणजे पालखी आहे. आमच्या पंढरपूरमध्ये आषाढी वारी आहे, तर भरपूर सारी गर्दी होणार आहे काही दिवसात. हा, आणि पूर्वीनं कसं आवरलंय, पूजन आवरलंय पूर्वीचं आणि गोल्याचं. गोल्या झालाय, वारकरी झाला आणि पूर्वी पण झाली. आणि दररोज सकाळ सकाळ आमच्या घरी ही गंगी येते बघा, म्हैस आहे का? गाय आली. दररोज सकाळ सकाळ भाकरी खायला येते आहे. बघा मित्रांनो, बघा कशी ए कसं आहे?
गंगे. गंगा.
इकडं.
लावा कुंकी, कुंकू लावती गंगा. हा. चपाती संपली, बिस्किट खाऊ घातली गंगीला.
अरे मारायला लागा.
बिस्किट.
गोल्या पप्पी घेतो का आता ती?
सारखं बाजूला हो. पाय पडा, पाय पडा गंगीच्या, पाय पडा. जय गंगा माई. ए गंगा म्हणा गाई. हा धर.
नीट जय गंगा म्हण की गोल्या.
ए गंगे म्हणा, गंगे गंगी गाई आहे ती, गाईचं नाव गंगी आहे आपल्या.
ए चला चला आता चला.
चला बस चला.
चल ए मम्मीकडे चल, चला मम्मीकडे.
चला.
ए आई, कसं झाले लेकर?
लय छान वारकरी झाले.
कधी आहे वारी आपल्या पंढरपूरमध्ये?
बुधवारी, बुधवारी.
बुधवारी वारी आहे मित्रांनो.
एकादश आहे तो पण शाळेत कार्यक्रम आहे ना लेकरांचा.
एकादश. आणि आज शाळेत तू कार्यक्रम आहे, काय कार्यक्रम आहे पूर्वा?
दिंडी काढणार आहेत वारकरी.
कुठे जाणार आहे?
गावात.
ए गोल्या इकडे.
नगर प्रदक्षिणा आहे म्हणा.
ए कुठे चाललाय? थांबे, वारकरी आज करत नसतो. हा, कुठे चाललाय? काय आहे शाळेत?
दिंडी.
हा, टाळ वाजवून दाखव बरं. हा, टाळ वाजवून दाखव. तर मित्रांनो, आमचा गोल्या बघा आता टाळ वाजवणार आहे. विठ्ठल विठ्ठल जय हरी, नाचायचं असं चंद्रभागी. हा म्हण. हा. तर पूर्वी आणि गोल्या दोन्ही पण वाजवते ते आता. हा हा म्हण विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल. तर घरात चला. मम्मी कुठं आहे? मम्मी ना आवरलंय तुमच्या मम्मीकडे चला. मम्मीला thank you बिंक्यू म्हणली का नाही लागा? पूजा काय अगं, पोरांचं आवरलंय, माझं आवरलं नाही. हा.
तुम्हाला पण जायचंय.
मी पण लहानपणी जातो. आपण तू जात होती का लहानपणी शाळेत असं?
जात होते.
असं?
हो, जात होती. आता त्यांचे डबे भरते पहिल्यांदा, मग तुम्हाला बोलते.
परी, तुझं नाही का आवरलं? हा.
शाळेतच नाही जात.
आयला रे, परीचं आवरलंच नाही काय रे लागा.
पप्पा, ती शाळेत लढतीये.
का?
आधी आमची शाळेत नेलतं ना तिला बसवायला.
हा.
बसली, परत लढायला लागली.
होय परी, रडती आहे तू शाळेत? कशी रडली? रडून दाखव बरं, कशी रडली दाखव बरं. मला मम्मीकडे जायचंय, कसं रडली? हे थांब आता, परीकडे रडून दाखवते कसं. मम्मीकडे जायचं कसं म्हणलेले? कशी रडत होती दाखव की परी.
गोल्या.
गोल्या, सरांनी काय सांगितलं तुला? हा.
तुम्ही छोटी गुंडीच आणली नाही.
आता काय करायचं मग?
आता हाय असं जायचं काय घेऊन.
काय?
पप्पा.
हा.
मला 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 म्हणले की जे विठ्ठलच्या कपडे घालून या.
हा? जय हरी विठ्ठलच्या कुठं आहे? जय हरी विठ्ठल कुठं आहे तुझा?
असले कपडे.
देवबाप्पा कुठं आहे रे तुझा? जय हरी विठ्ठल कुठं आहे? मित्रांनो बघा, गोल्यानं घातलंय. परी कशी ॲडवून करा आली. परीला पण जाय जाय परी. तुला का घातला नाही ड्रेस? कशी बघायला लागली ती.
परीला नाही.
ए काय, किती वेळ लागला अजून?
झालं की पाण्याच्या बाटल्या भरायला लागली, डबे भरले त्यांचे.
पूजा, मग आपल्या तुला लहानपणी आठवायला लागलंय ना काय?
आठवते की. पण मला
खरंच लहानपणच भारी.
लहानपण लय भारी, पण मला माझ्या आई आवरायला नसायची.
कोण आवरायचं मग?
तुमची आई, आत्या माझी.
मग आई आहे पूर्व पूजा तू आवरत होती काय? कुठं आहे इकडे पूजा? लहानपणीच्या तुझ्या आठवणी सांगे काय तर दोन तीन.
सांगू का?
हा.
तर लहानपणी आमच्या पण शाळेत अशी दिंडीचा कार्यक्रम असायचा वारीच्या आधी, खूप भारी वाटायचं.
बघा.
पण त्यामध्ये मला आहे ना सकाळ सकाळ म्हणजे आवरायला ती भारी लवकर असायची आम्हाला, कारण की आम्ही पाचवी तर पहिलं काय आठवत नाही बरं का चौथीपर्यंत, पण पाचवीला गेली तसं सगळं आठवतंय. मी सकाळ सकाळ साडी वगैरे घालून आवरून जायची. पहाटे 5 वाजल्यापासून उठून माझी तयारी चालू असायची. आणि आत्या
आणि आवरायचो कोण?
मी आवरायचे, आपण आवरायची.
अपर्णा
पूजाचं लहानपणीचं नखऱ्याचं काय तर सांगे.
कुणाचं काय नाही बाबा, या अशीच आहे पहिल्यापासून, गरीबच आहे.
पूजाचं. गरीब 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 नाही, म्हणजे लहानपणीचं काय तर कारस्थान केलेलं सांगे जरा.
हा, गरीबच आहे की पूजा आमची. काय नाही कारस्थान केलं, लय चांगले पहिल्यापासून, चांगलं सगळ्याला गोड
काय थोडंफार.
पहिल्यापासून शांत.
बोलून शांत स्वभाव आहे तिचा.
माझं कारस्थान काय?
पप्पा चला
तू कडकड्या आता खेळणं घेतलं तर 5 मिनिटात पुढे जरा जाऊ दे की अजून खेळणं मागायचा.
का होय काय?
तू कडकड्या होत्या बाबा लय.
चला.
चला म्हणा, 9:45 वाजले, 10ला आमची पालखी निघायची म्हणून.
चला.
ए जाते काय मग पोरांबरोबर तू?
नाही, तू सोडू नये की पाय दुखतात माझे.
दाबतो की आल्यावर.
नको बाबा, मी म्हातारी आहे.
ए तुझा टाय घेतला का?
मम्मी
कुठं आहे?
चला सगळे जण जय हरी म्हणा जोरात. हा,
हरी विठ्ठल
जय हरी विठ्ठल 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 जय हरी.
विठ्ठल जय हरी. तुझा टाय जावा ह्यांना सोडून ये.
हा चला इकडे बघा मम्मी, तू सगळी तिकडे बघा. हा बरं म्हणा, पूजा म्हणते तसं मम्मीच्या माग माग म्हणा. हा
जय हरी विठ्ठल.
हा तुम्ही टाळ टाळ वाजव गोल्या.
गोळ्या पूर्वी टाळ वाजव. बरं राहू दे.
बरं हा चल
जय हरी विठ्ठल
अजून जोरात.
जय हरी विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल. तर सांगा सगळ्यांना कुठं चाललाय? हा काय आहे शाळेत आज तुमच्या?
तुमच्या शाळेचं नाव सांगा.
शाळेचं नाव सांगा तुमच्या. चला.
विद्यालय पंढरपूर.
हा, आणि सगळं सरनेम सांग.
पूर्ण नाव तुझं?
पूर्वी विनायक बनवायची.
तुझं सांग.
वेदास विनायक बनवायचे.
शाळेचं नाव?
बालमित्र पूर्व प्राथमिक.
तुला विचारलंय का शाळेचं नाव?
हा बोल.
पूर्व प्राथमिक विद्यालय.
नेट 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 सांग.
बालमित्र
बालमित्र पूर्व प्राथमिक
विद्यालय.
विद्यालय.
पूजा दोघांच्या मध्ये बसतो.
विद्यालय. विद्यालय.
हा, त्यांना काहीतरी जरा बोलणार थोडा.
विद्यालय पंढरपूर नाही, विद्यालय पंढरपूर.
तर दोघं जण मिळून मम्मीची पप्पी घ्या. चला. हा, माझी.
नाही.
हा, या लवकर, या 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 या.
आहो, तुमच्या त्या व्हिडिओच्या नादात त्यांना इथं 10 वाजायच्या, सरांनी 5 10 मिनिटं आधी सोडायला लावलंय.
तर अयो अयो, उठव मला, उठव, अयो अयो. तर चला मित्रांनो, आता पोरांना शाळेत सोडतो आणि शाळेत सोडून आल्यानंतर मग बघूया, कारण का यांचा फोटो पण काढायचे, त्यांना उशीर पण झालाय.
हातात घ्यायची गोलो, हातात पकडायची.
आणि आपली बुलेट लावली इथं, बुलेटची चावी इथं आहे.
आणि स्प्लेंडर कुठे आहे?
स्प्लेंडर सर्व्हिसिंगला लावली आहे. तर चला मित्रांनो, गाडी आपण काढूया बाहेर. थांबा पूजा, काढ ग जरा ही. हा चला मित्रांनो, आपली धोकाडी.
पण घालते ना मी.
हा भारी मिळेल कवर, शोरूम मधनं फ्री दिलेला आहे कवर आपल्याला. हा शोरूम मध्ये फ्री दिलाय पूजा, खरंच. कसं आहे, कसं आहे, कसं आहे? हो का, हो का, हो का. चला, गाडी काढलेली आहे. मित्रांनो, असं असलेलं चांगलं आहे. घरात टाकू आपण कवर, इथं इथं टाकूया. ए चला, जायचं का? तर गाडी लावूया. थांब, मी बसतो, तू टाळ ठेव बा पिशवीत.
पूर्वी ही काय मोठा तुझा.
तर चला मित्रांनो, आता पोरांना शाळेत सोडून येतो, उशीर झालाय भरपूर. तर आपल्या युट्यूब चॅनल कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि किती तारखेला वारी येणार आहे?
बुधवारी.
बुधवारी वारी आहे आमच्या इथं. कोण आला असेल तर कमेंट करा आणि जय हरी विठ्ठल कमेंट करायला विसरू नका.
आले आले.